हॅलो, कसे आहात सगळेजण? तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. चला मग, तर आज Sunday होता तर आणि संडेला खूप धावपळ असते. आपण उशिराही उठतो, मग सगळी कामं बाकी असते, नाश्ता जेवण हे कधी होतं हेच कळत नाही. सो असो, मी एकीकडे गरम पाणी केलं होतं, अन्वीची अंघोळ बाकी होती. सो मग अन्वीला अंघोळ करायला पाणी गरम केलं होतं. मग त्याच्यानंतर मग तिला अंघोळ वगैरे आई घालत होत्या, म्हणून म्हटलं चला मग मी एकीकडे जेवणाची तयारी करते. सो इथे मी आज बनवणार आहे जेवायला जिरा राईस आणि चिकन. सो तुम्ही पण प्रत्येक संडेला तेच चिकन फिश वगैरे हे असंच असतं, वेगळं काही जेवण बनलं नाही जात. सो म्हटलं चला मग जिरा राईस बनवते, तर तुमच्यासोबत पण शेअर करते. मी कुकरमध्येच डायरेक्टच भात शिजायला टाकते. आणि इकडे अन्वी मला खूप जास्त त्रास पण देत असते, कारण की मी जर किचनमध्ये असेल ना तर तुम्हाला माहिती आहे की तिला सगळं बघायचं असतं की मी काय करते, कसं करते, म्हणजे जेवण काय बनवते ते तिला सगळं उचलून घेऊन बघायचं असतं. आणि एवढं उचलून घेऊन बघा म्हणजे करायला पण आपल्याला जमत नाही. आणि हे पण जे आहे ना मी मिशोवरूनच मागवलं होतं. सगळे जे आपले खडा मसाले आहेत ना ते एका डब्यामध्ये राहू शकतात. आणि त्याचे ना दोन जे एकच आलं होतं, तुम्ही त्याच्यामध्ये खडा मसाला पण टाकू शकता किंवा लसूण, मिरची, आलं हे पण तुम्ही त्याच्यामध्ये फ्रीझरमध्ये ठेवू शकता.
तुम्ही म्हणजे जे तुम्ही तुम्हाला भेटेल त्या वस्तू तुम्ही त्याच्यात ठेवू शकता आणि मग खूप छान होतं. पाहिजे तर तुम्हाला मी लिंक शेअर करून ठेवेन. आणि सेकंड म्हणजे जिरं राईस काही काही लोकं कसं बनवतात की भात वेगळा शिजवून घेतात आणि मग नंतर मग फोडणी वगैरे, तर मी एकत्रच लावून टाकते, म्हणजे तेवढी भांडी पण वाढत नाहीत. आणि इकडे अन्वी मला त्रास देत होती, मम्मा मला बघायचं आहे तू काय करते वगैरे. आणि तिचं नेहमीच आहे, म्हणजे मी किचनमध्ये गेली ना की तिला बघायचं असतं मी काय करते, ही काय बनवते, म्हणजे आत्तापासूनच तिला कुकिंग करायचं आहे असं तिच्या वरून वाटते. पण <laughs> ठीक आहे. मग त्याच्यानंतर मी तिच्याशी बोलत बोलत सगळं जेवण वगैरे बनवलं. आणि मी आज बनवलं होतं बुर्जी म्हणजे भेजाची भाजी बनवली होती. सो ती पण मी शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते पूर्ण रेसिपी कशी केली. आणि नंतर मग इथं एकीकडे कुकर होत होता, तर म्हटलं चला मग पडलेली भांडी होती ती घासून टाकते, कारण की कसं मग पाणी आहे तोपर्यंत सगळी कामं केलेली बरी. आणि नंतर मग लोड पण येत नाही. जेवण झाल्यानंतरचं जे आपण बनवणार तर मग ती भांडी खूप लोड येतं. मग एकदा सगळी भांडी घासली की कसं नंतरला लगेच पटकन होऊन जाते. सो मग इथे मी सगळी भांडी वगैरे घासून घेत होती. इथे पण ती आली होती माझ्या मागे मागे की तुम्हाला घ्या, तुम्हाला दिसत असेल छोटं छोटं डोकं तिचं. सो मग तिला मग बोलता बोलता तिला मी सगळी माझी कामं करून घेतली. आणि सेकंड ऑल म्हणजे तुम्हाला माझी किचनचा व्हिडिओ तुम्हाला आवडेल का मी दाखवलेला, तर मला कमेंट करा. मी नेक्स्ट ब्लॉग नक्की माझा किचन टूर देईन तुम्हाला, कारण की छोट्या किचनमध्ये मी कसं मॅनेज केलं हे तुमच्याशी शेअर करायला मला आवडेल. पण तुम्ही त्या कमेंट करा मला की तुम्हाला हे की तू दाखव करून, मग मी तुम्हाला तो व्लॉग मी घेऊन येईल लवकरच किचन टूरचा. सो तुम्हाला हवा असेल तर मग मला सांगा. आणि इथे मी आपले खरकटं वगैरे लागतात त्याला मी वेगळीच पिशवी बनवलेली असते, कारण की ती सगळ्या कचऱ्यामध्ये मिक्स नाही करत. मग अशी छोट्या छोट्या पिशवीमध्ये मी ते सगळं भरून घेते आणि मग टाकून दिलं, कारण की मग खूप भरली होती पिशवी, मग टाकून दिलं. मग सगळं काम झाल्यानंतर फ्रीज साफ करायचा होता. म्हटलं चला मग आता आपण फ्रीज साफ करून घेऊया. तर हे बघा, मी आत्ताच नवीन फ्रीज घेतलेला, झाले होते मला वाटतं 3 महिने झाले असतील. 3 महिने झाल्यानंतर मी फ्रीज आवरलाच नव्हता. सो म्हटलं चला मग आत्ता साफ करून घेते. सगळं बाहेर काढलं आणि मग नंतर साफ केल्यानंतर तुम्हाला मी दाखवते कसं काय कुठे काय काय वगैरे ठेवलं आहे ते मी. आणि हे जे दिसते ना, मी वटाणा स्टोअर करून ठेवला आहे त्याच्यामध्ये, कारण की आता सीझन चालू आहे, मग सीझन संपल्यानंतर वाटाणा खायला मिळणार नाही. सो मग मी फ्रोझन करून वाटाणा ठेवला आहे. तर हे बघा, वरती वाटाणा ठेवला आहे, इथे अन्वीचं चॉकलेट्स ठेवलं आहे आणि आईस बॅग आहे, म्हणजे कधी यूज होते ना त्यामुळे मग ती आईस बॅग आहे. इथे अन्वी लपून ठेवलेलं आहे चॉकलेट्स, कारण की तिला आम्ही असं देत नाही, पण कधी अशी हट्ट केलं तर मग तिला थोडंसं द्यावं लागतं, म्हणून मग ते तिथं ठेवलं आहे. नंतर मग वरती फ्रीझरमध्ये आम्ही जास्त काही ठेवत नाही. आणि इथे मी हे ॲमेझॉनवरून मागवलेले ते टॅमॅटो, मिरची वगैरे ठेवायचे जे कंटेंट आहे ना, ते टॅमॅटो वगैरे ते मी मिशोवरून मागवले. ते पण त्याची पण लिंक मी तुम्हाला शेअर करेन. अंडी काही इतकी जास्त आणत नाही, म्हणून एका साईडला लिंबू ठेवलं आणि एका साईडला अंडी ठेवले. आणि हे बास्केट बनवलं आहे, जे पण आपण मसाले वगैरे वापरतो, चिकन मसाला, चाट मसाला, फ्राईड राईस मसाला वगैरे ते सगळं तिथे ठेवलं आहे. जामचं छोटंसं पॅकेट आणि मेथीचं पीठ बनवून ठेवलं आहे, कशात तरी यूज होतो वड्यांमध्ये वगैरे टाकायला, त्यामुळे मी ते तसं करून ठेवलं आहे. आणि हे असं छानपैकी ऑर्गनाईज केलं आहे. दुधाच्या पिशव्या खूप जास्त असतात म्हणून ते एक बास्केट होतं घरी, फ्रूट्सचं का कशाचं तरी आलं होतं तर बास्केट, तर मी ते फेकून नाही दिलं आणि ते तसंच ठेवलं. आणि सगळ्या बायका हेच करतात की काही आलं की आपण ठेवतो. आणि मी ज्वेलरीचं पण माझं तसंच आहे की मी ज्वेलरी पण मिठाईच्या बॉक्समध्ये ज्वेलरी ठेवलं आहे. सो मी त्याचा पण ब्लॉग लवकर घेऊन येईल तुमच्यासोबत शेअर करायला. मी माझ्या ज्वेलरी वगैरे कसं ऑर्गनाईज करते वगैरे, कसं ठेवलं आहे वगैरे ते तुम्हाला दाखवते. सो इथे मग राईस झाला होता, मग म्हटलं चला मग आता चिकनला फोडणी त्याच कुकरमध्ये मी सगळं घेतलं, कारण की राईस मी दुसऱ्या ह्याच्यात काढून ठेवलं आणि मग चिकनला ह्याच्यातच दिलं. पण मी चिकनला बनवलं भांड्यामध्ये, पण शिट्टी लावून मी चिकन नाही बनवत, वरती पाणी ठेवूनच चिकन बनवते. सो चिकनची रेसिपी ऑलरेडी आधी मी एका ब्लॉगमध्ये दाखवली होती, म्हणून मग आता इथे स्किप केली आहे. आणि इथे मी भेजाची पण सगळी पूर्ण तयारी करून ठेवलेली. छोट्या कुकरमध्ये अन्वीचा राईस बनवून ठेवलेला, कारण की तिला आम्ही चिकन देत नाही, मोस्टली ती खात पण नाही, त्याच्यामुळे मग आम्ही तिला डाळ भात वगैरे, खिचडी भात वगैरे असंच तिला देते. मग तिचं एका साईडला ठेवलं होतं आणि मग वेळात वेळ काढून पाणी पिऊन घेतलं, कारण की कामं करण्यामध्ये ना आपण विसरून जातो पाणी प्यायलाच आणि शरीरासाठी ते चांगलं नाही आहे. पाणी हे जास्त पिलं पाहिजे. तुम्हीसुद्धा काम करता करता थोडासा टाईम काढा आणि ॲटलिस्ट 1 लिटर तरी पाणी आपल्या पोटात गेलं पाहिजे. सो तुम्ही पण ह्याची काळजी घ्या आणि तुम्ही पण पाणी जास्तीत जास्त पिया, कारण की उन्हाळा आता चालू होतो आहे. सो उन्हाळा चालू होतो आहे तर मग आपण थोडंसं पाणी किंवा पाण्यामध्ये सब्जा वगैरे टाकूनसुद्धा तुम्ही पिऊ शकता. सब्जा हा कसा थंड आहे, सो तुम्ही ते पिऊन करू शकता. किंवा बोटॉक्स वगैरे तुम्हाला जर मी त्याच्यावरती पण शॉर्ट व्हिडिओ वगैरे बनवेन बोटॉक्ससाठी, सो ते पण तुम्ही खाऊ म्हणजे पिऊ शकता पाण्यामध्ये. मग इथे मीठ संपलं होतं, सो म्हटलं चला मग मीठ संपलं आहे तर आपण ह्याच्यात टाकून ठेवूया बरणीमध्ये. आणि ही पण मी जी बरणी आहे ना मीशोवरूनच मागवली होती, त्याची पण लिंक मी तुम्हाला शेअर करेन, कारण की मीशोवरती ना खूप छान छान प्रोडक्ट्स खूप मस्त येतात आणि मला पण खूप आवडतात. मोस्टली माझ्या घरामध्ये बघायला जाल ना तुम्ही, अर्धं सामान तर सगळं मीशोचंच आहे, कारण की खूप मला आवडतं आणि होम डेकोरचं सामान खूप छान आहे, क्वालिटी पण मस्त आहे. मी काही प्रमोट वगैरे करत नाही आहे, पण जे आहे ते आहे की मस्त आहे, कारण की ही मातीचं भांडं आहे आणि खूप छान आलं आणि पॅकिंग वगैरे पण मस्त होती त्याची. सो हे मी पुसून वगैरे घेतलं, कारण की तेलाचं तिथेच ठेवते ना तर म्हटलं चला मग ते पण एकदा पुसून वगैरे घेऊया, कारण कसं तेलकट वगैरे होतं, मग हात उचलल्यानंतर पडायला नको वगैरे म्हणून. सो इथे मग ते मी जवळच ठेवते, तर म्हटलं चला मग ते करून घेतलं सगळं. मसाले संपले होते ते मी सगळे भरून वगैरे घेतले, कारण की जिरं मोहरी वगैरे पण संपली होती डब्यामधली, धुवून वगैरे डबे तसेच ठेवले होते. म्हटलं चला मग आता आपण त्याच्यामध्ये आहे वेळ तर तेवढ्यात आपण तेवढं करून घ्यावं. सो त्याच्यानंतर मग सगळं जेवण वगैरे झालं बनवून. आता सॅलड कट करायचं होतं, सो म्हटलं चला मग सॅलड पण कट करून घेते. आणि त्याच्यानंतर आहे ना इथे मोठं काम होतं आमचं गॅलरी म्हणजे खिडकीमध्ये. ते मी तुम्हाला लास्ट टाईम बोलली होती शॉर्ट व्हिडिओमध्ये की घूस येऊन आहे ना सगळी झाडं वगैरे खाऊन जाते. तर आम्ही जाळी लावली होती ब्लॅक कलरची प्लास्टिकची, पण ती पण खाऊन ती आत आली आणि त्याच्यामुळे मग आमचं स्टीलचं वगैरे लावायचे चालू होती, लोखंडाचीच म्हटलं जाळी लावून टाकू म्हणजे घूस वगैरे येणार नाही. सो इथे मी काकडी चेक केली कडू आहे का वगैरे. त्यानंतर जिरा राईस, हे बघा भेजा फ्राय मस्त मस्त झाला होता, टेस्टी टेस्टी. इथे बनवलेलं चिकन रस्सा थोडासा आईबाबांना प्यायचं होतं ना, सो म्हणून त्याचा चिकनचा रस्सा बनवला होता. आणि हे चिकन मस्त असं यम्मी यम्मी झालं होतं चिकन.
तुम्ही पण माझी रेसिपी बघा कशी होते ते, म्हणजे कोकणातली रेसिपी तशीच बनवतात तसं मी तुम्हाला दाखवलं आहे. सो हा सॅलड आणि हे बघा ही ग्रिल जिथे मी लावलं होतं पहिले, आता ते काढलं आणि इथे वन साईड केले ना तसं केलं होतं, लोखंडाची जाळी बसवली. सो तुम्हाला माझा व्हिडिओ कसा आवडला नक्की मला कमेंट करून सांगा आणि अजूनपर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, take care.